लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आनंदीला चालता येत नाही, तिला खेळता सुद्धा येत नाही, म्हणून तिला बाकीची मुले खूप चिडवत असतात. ते पाहून भावना अक्षरशः रडू लागते, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तिला फार वाईट वाटतं की आनंदी लवकर बरी कशी होणार. त्यानंतर भावना तिचं तू भावनाची आई तिचं दुःख समजून घेते आणि तिला लक्ष्मी म्हणते की भावना, तू काही काळजी करू नकोस, आपण आनंदींना लवकरात लवकर एका चांगल्या मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊ आणि तिची पुन्हा ट्रीटमेंट सुरू करू, जेणेकरून ती पुन्हा पूर्वीसारखी खेळू शकेल, फिरू शकेल आणि चालू शकेल. त्यानंतर भावना आणि लक्ष्मी दोघी मिळून तिला डॉक्टरांकडे घेऊन जातात, पण डॉक्टर खूप मोठी सर्जरी करायला सांगतात आणि त्या सर्जरीचा खर्च यांना न परवडणारा असतो. हे जेव्हा सिद्धूला कळते तेव्हा सिद्धू डॉक्टरांना म्हणतो की आनंदींची जी काही सर्जरी करायची आहे ती तुम्ही बिनधास्त करा, पैशांची अजिबात काळजी करू नका, पण या मुलीला चालता आले पाहिजे. सिद्धूचा असलेला प्रेमळ आणि सर्वांना मदत करणारा स्वभावच भावनाचं मन जिंकून घेणार आहे आणि भावनासुद्धा सिद्धूच्या प्रेमात पडताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे.